ड्रेस सर्व नवीन नवीन प्रकारचे ड्रेस लागलेले आहेत. Linking road, linking road Bandra में आ जाओ. पूर्ण गजबजलेला मार्केट बघताय तुम्ही बँड्राचा हा लिंकिंग रोडचा मार्केट. दोनशेला सर्व ट्रॉ
हे छान आहे ना?
ना, ही मस्त आहे ना, ही घेऊया चला.
हे घेऊया. हा.
हे इकडे लहान पोरांची सर्व चप्पल आहेत बघताय.
नमस्कार मित्रांनो, मी नवीना जयेश घोलप पुन्हा एकदा आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. या यूट्यूब चॅनलचं नाव आहे ज्युनियर घोलप. चला बघूया आज आम्ही कुठे चाललोय. कुठे चाललोय इशू? शॉपिंगला. बघू कुठे कुठे फिरतोय. बांद्रा, दादर,
तर आज आम्ही चाललोय शॉपिंगला दादर साईडला, दादर बांद्रा दादर, आणि बघूया कुठे कुठे जातोय, कारण नक्की नाही आहे दादर बँड्राला जाणार आहोत. तर इकडे नी इशू आणि नवीना निघालेली आहे, सोबत आहे माझी बहीण सेजल घोलप. तर आपण जातोय आता ट्रेननी दादरनी, इथे बघू बघूया बा बँड्राला कुठेतरी शॉपिंग वगैरे करणार आहोत, कारण आता एप्रिल महिना चालू झालेला आहे आणि एप्रिल महिन्याच्या नंतर मग आपल्याला माहिती आहे लग्नाचे सीझन चालू होतात. तर लग्नाला मे महिन्यामध्ये लग्न आहेत. नवीनाच्या म्हणजे माझ्या मेवण्याचं लग्नसुद्धा आहे, त्याचंसुद्धा शॉपिंग थोडंफार झालेलं आहे झालेलं आहे शॉपिंगसुद्धा थोडंफार झालेलं आहे. त्याच्यानंतर मग आपण बघूया आपल्या आपल्याला घालण्यासाठी जे घालण्यासाठी जे लग्नासाठी घालण्यासाठी जे वस्त्र असतात ते आपण घेणार आहोत,
लग्नासाठी बस कपडे कपडे
ते आता आपण घेणार आहोत. तर निघतोय आता आपण घरातून, आपल्या दहिसर राहत्या घरातून निघतोय आता. इकडे बघतोय आमची इशू. ए
काय करा काय कर इशू, ये बा बा इशू, ये बा इशू, कुठे आहे इशू? हे इशू
टाटा कर, टाटा कर.
ते टाटा काय सध्या टाटा आम्ही विसरलो. इशूची एक झोप झालेली आहे. तर उतरलो आम्ही बांद्रा स्टेशन.
तर बघताय आपण आलो त्या लिंक रोडला बांद्राच्या शॉपिंग करायला, कपडे शॉपिंग, कपडा मार्केट इकडे बघताय.
ला रहे ना अभी?
कितीला आहे? कितीला घेतं?
हे दोनशे अडीचशे.
दोनशेचं हे सर्व मार्केट बघताय. हा सर्व दोनशेला कपडा आहे. हा दोनशेपर्यंत हे सर्व टॉप आहेत. लेडीज टॉप, लेडीज टॉप दोनशे रुपये. आणि ते वरचे वर इकडे बघताय, माल घेऊन चालेला पण व्हिडिओमध्ये आला नाही. पूर्ण या साईडला लिंक रोडला पूर्ण ट- हा कपडा मार्केट लागतो. पूर्ण कपडा मार्केट लागतो लिंकिंग रोड. आ जाओ बॉस, सब दिखा दूंगा. आपल्याप्रमाणे प्राइस बार्गेनिंग करून आपण घेऊ शकतो. ह्याच्या ह्या ठिकाणी बार्गेनिंग शिवाय काहीच होऊ शकत नाही. इशूची मम्मी बघताय, टॉप बघते. दोनशेला सर्व टॉप, दोनशे दोनशेला सर्व. इशू, इशू, हा इशू बघताय शॉपिंगला आले, पूर्ण बुट बघते.
बोलो मैडम, आइए. यस मैडम, बोलो.
इशू, इशूला पण चपला बघा. सॉक्स घालते सध्या ती, नाही चालत नाही म्हणून सॉक्स घालते.
हा घेऊन अशीच
सॉक्स घालते ती, चालत नाही म्हणून. इकडे बघताय, हे बघताय लग्नासाठी.
ब्लॉग बना रहे.
किती नंबर आहे? किती नंबर आहे?
ठीक है.
तुला डायपर नाही घातला घातला. बड़ी मुझे लग रही है.
सब में स्मॉल परफेक्ट तो है दीदी, थोड़ा बहुत तो रहेगा ही, क्योंकि एकदम स्मॉल पैर है ना आपका.
ये देखो
एक दो तीन नंबर का साइज आएगा, फिर वो स्मॉल साइज बोले तो बच्चे लगना आते हैं.
ती पहिली वाली
इधर है ना,
पाच नंबर चाहिए.
शूज टाइप में चाहिए तो दिखा दो.
पहन के देखो सर.
इसमें छोटा साईज मिलेगा?
बघ एवढी चांगली असेल
काय करू त्याच्यात? गोल्डन घेऊ ना, चांगलं
हा,
मग.
वाटतं ना. नवारीवर नवारीवर
ती चांगली वाटत होती पण.
ही चांगली वाटते.
हम्म. एक सेकंड साठी ना मला काय वाटलं माहितीये?
हे बोला लवकर, हा शूवाला.
हा घे घे घे, टाइम नाही आपल्याकडे, टाइम नाही. घे घे घेऊन टाक.
हे घे नाही बोलायचं.
का नाही घेतली
हा साईज नाही ना माझी,
मग सांगल कोण?
साईज नाही साईज. आता आम्ही दुसऱ्या दुकानात शोधतोय, पण इथून मी चप्पल घेऊ.
काय माहिती, आमच्या वहिनींचे पाय छोटे आहेत ना, त्याच्यामुळे त्यांची साईजच नाही भेटत.
अच्छा हा
बघू दे किती छोटे आहेत. बाईच्या पेक्षा तर छोटे नाही आहेत ना. आमच्या बाईला भेटू शकतो, तुला का नाही भेटू शकत? इकडे सर्व मला वाटतं शूज आणि चप्पलचे दुकान आहेत. ए लाग का आला? ए इशू, इशूचे शू बघा, इशूचे शू.
थोडं पुढं पाहिलं का?
मी टाकू
तिला घेत नव्हतं म्हणून ती रडायला लागली.
काय पण.
ती बघताय आता घेतले म्हणून तरी पण रडते. गप बसले. ए वा वा दद्दो आवडली आवडली ना?
म्हणजे ते सगळे इंडियन आहेत ना शिवेन त्याच्यावर.
अद्दो किड्स गर्ल साईज, लहान पोरींचे चप्पलची साईज इकडे आहेत, तरी पण मोठ्या पोरांची वाटतायत. <laughs>
नाही नाही, वही बात.
हे बघा, हे लहान पोरांचे सर्व लहान पोरांचे लहान लहान
मला असं वाटलं झिरो आहे. हो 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 हो, हे बघ चप्पल चप्पल.
अकरा नंबर.
अरे वा,
ही बघ, ही बघ, ही घालून बघ. हा अरे वा वा वा, अरे वा वा,
ती चांगली वाटते का?
नाही घालून. अरे वा वा वा, हे छान आहे ना,
हा बा ना, ही मस्त आहे ना, ही घेऊया चला.
हे घेऊया. हा
हे
तुम्हाला बघा, ह्याच्यामध्ये पाच नंबर आहे काय?
इकडे लहान पोरांचे सर्व चप्पल आहेत बघताय.
इकडे बघताय ड्रेस, सर्व नवीन नवीन प्रकारचे ड्रेस लागलेले आहेत. Linking road, linking road Bandra में आ जाओ. पूर्ण गजबजलेला मार्केट बघताय तुम्ही. बँड्राचा हा लिंकिंग रोडचा मार्केट पूर्ण गर्भ गजबजलेला. हो, दोनशे दोनशे दोन काय शंभरला. इकडे बघताय शंभरला, शंभरला हे आहे पर्स आहे शंभरला ही. लिंकिंग रोड शंभर रुपये पर्स. पुढे गेली, पुढे गेली, पुढे गेली मम्मी, पुढे गेली. चला चला, ही बघा, ही बघा, मम्मी पुढे आहे, मम्मी पुढे आहे, मम्मी कुठे आहे? फ्लॅश बंद करा. मम्मी कुठे आहे, मम्मी कुठे आहे? इकडे बघताय पूर्ण केवढा केवढा मार्केट आहे, मोठा मार्केट आहे एकदम, खूप मोठा मार्केट आहे हा लिंकिंग रोडचा. आणि कपड्यांचा लेडीजसाठी जास्त स्पेशल आहे. इकडे लेडीजचे बघताय नवीन नवीन प्रकारचे नवीन नवीन पॅटर्न लागलेले आहेत, वेगवेगळे पॅटर्न, एकदम स्टायलिश, एकदम सिवलेस आपले वन पीस वगैरे सर्व काय वेगवेगळे नवीन नवीन पॅटर्न लागलेले आहेत. आणि पब्लिक सुद्धा खूप आहे इकडे शॉपिंगसाठी. हे बघा काय टॉप आहेत, काय पंजाबी ड्रेस आहेत, काय हे बघा एकदम छोटे छोटे टॉप किंवा टी शर्ट किंवा वन पीस खूप काही लागलेले आहे तिकडे. बायकोला काहीच पसंतीचं आवडत नाही तिला अजूनपर्यंत. काय बोलणार आता, उगाच आलो असं येवच नाही बायकोंसोबत. इकडे सेल लागले, सेल लागले. कितीला आहे विचार?
दीडशे दीडशे.
दीडशे, दीडशे. इकडे बघता दीडशेला सेल लागले. लावून बघ बाय स्वतःला. दीडशे, दीडशे. दुसरा, दुसरा तुला, तुला बायला ना, तुला
बायला होईल.
तुला पण होईल.
बाईला कुठे?
त्यांना
दीडशे दीडशे दीडशेला दीडशेला सेल लागले, सेल लागले. हा नको, हे काय हे टाइमपास चाललाय यांचा. इना चल वे. दोनशे दोनशे सर्व दोनशेला मार्केट.
तिथूनच बघायला पाहिजे.
दोनशे दोनशे.
घेतला ना तुमचा, तेव्हाच तिथे बघायला पाहिजे दीदी. तेव्हाच राहिली.
कसं वाटतं बाबू शॉपिंगला आलंय तू पहिल्यांदा, कशी वाटते तुला? नको ना, नको नको, चला गप घरी. नको ना सोना, चला गप घरी. नाही तर काय मम्मी नुसती सतवते इकडं. मी बघताय मम्मी नुसती सतवते, हा घे तो घे. नाही चला गप घरी, आपण जाऊया तिला टाकून. चला चल. निसता निसता इकडं तिकडं चाला आहे हो तिला, नुसता चाला आहे हो, घेत काय नाही, नुसता बघते इकडून तिकडून. काय बोलणार हो आता, तुम्हीच सांगा काय बोलणार हो आता. नुसती नाचते ती. आता आम्ही पण परत आलो बांद्रा स्टेशनला आणि आता दादर स्टेशनला चाललोय. इशू काय काय घेतला?
जीन्स दोन, टिशूची चप्पल,
हे डाकू डाकू ने जीन्स लिया है हमारे, डाकू ने एक जीन्स लिया है बस, और एक चप्पल लिया है.
एक टिशू का चप्पल.
गए दादर,
आहे दादर स्टेशन.
दादर ही स्टेशन वा.
ठीक है, देखते हैं इधर से क्या क्या लेते हैं.
हा मराठीत बोल, हुशारा नाही पाहिजे इथे हिंदीत. भैयाना आम्ही पाकटवता आणि हिंदीत बोलतो,
मी मराठी आहे, मी भैया नाही आहे.
मग हिंदीत कशाला बोलतं? चुकून विकून यायलाच नाही पाहिजे. असा कसा येतो चुकून? झोडली पाहिजे तुम्हाला रात्रीची.
अश्लील है ये लोंडा.
आणि दादरला दरवेलीप्रमाणे अशीच गर्दी तुम्ही बघताय समोर, दरवेलीप्रमाणे कचाकच भरलेली गर्दी.
दादर
दादर नाही गर्दी आहे, गर्दी स्टेशनचं नाव ठेवलं पाहिजे, गर्दीच गर्दी. लसूण लसूण कलिंगण फोपनीस बिपनीस सर्व काय भेटतंय तिकडे. दादरला असं काय नाही, तिथे काहीच नाही भेटू शकत. दादरला सर्व काय भेटतो. आपण दादरच्या मार्केटमध्ये आलेलो आहोत.
बाबू इशू <laughs> हाय जो ही कुठं मध्ये टाकतात. हा. हा. हे मर्डर करतील. हे कुठं मधीच मार्केटला आहे, अलाउड आहे काय?
तो कुठे ठेवलाय रे?
ही कपडे बघता इकडे फॉर्मल जाते जाते.
हा ना.
आणि अशा प्रकारे जवळजवळ खरेदी झालेली आहे. Thank you for watching guys. Like करा, सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला, कारण अं, पुढे दाखवू शकत नाही, मला जायचं आहे मीटिंगला, तेव्हा जास्त काय ब्लॉग पूर्ण कंटिन्यू करत नाही.
लाईट बेज, लाईट बेज.
हा बघताय माझ्या साईडचा बघताय एकदम कडक.
हे पहिले.